नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत सर्वपित्री अमावस्या सूर्यग्रहणात श्राद्ध कधी करावे. सर्वपित्री अमावस्याला श्राद्ध कधी करावं, चला जाणून घेऊया. योग्य तिथी पंचांगानुसार सर्वपित्री अमावस्याचे श्राद्ध कुटुंब मुहूर्त आणि रोहिणी मुहूर्त यामध्ये करणं शुभ मानलं जातं. याशिवाय श्राद्धाशी संबंधित सर्व विधी दुपारचा काळ संपण्यापूर्वी पूर्ण करावेत, कारण दुपारचा काळ श्राद्धासाठी विशेष शुभ मानला जातो. कुटुंब मुहूर्त जाणून घेऊयात. 21 सप्टेंबर 2025 दुपारी 12 वाजून 8 मिनिटांपासून ते दुपारी 12 वाजून 57 मिनिटांपर्यंत आहे. हा मुहूर्त श्राद्ध कर्मासाठी अत्यंत पवित्र मानला जातो आणि यावेळेत तर्पण, पिंडदान आणि दान करण्याची प्रथा आहे. तर रोहिणी मुहूर्त दुपारी 12 वाजून 57 मिनिटांपासून दुपारी 1 वाजून 45 मिनिटांपर्यंत आहे. हा मुहूर्त देखील श्राद्ध कर्मासाठी शुभ मानला जातो आणि यामध्ये पितरांसाठी प्रार्थना आणि विधी केले जातात. तर दुपारची वेळ 1 वाजून 45 मिनिटांपासून दुपारी 4 वाजून 11 मिनिटांपर्यंत या काळातही श्राद्धाची विधी पूर्ण केली जाऊ शकते. परंतु शक्यतो कुटुंब आणि रोहिणी मुहूर्तातच विधी पूर्ण करणं अधिक श्रेयस्कर असतं असं सांगितलं जातं. या दिवशी पितरांचं समर्पण, तर्पण आणि दान करून त्यांचा आशीर्वाद प्राप्त करावा, ज्यामुळे कुटुंबाला शांती आणि समृद्धी मिळते असं सांगितलं जातं. धन्यवाद.